नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं समृद्धी ब्लॉग या चॅनलमध्ये. तर आज घेऊन आलेली आहे मी खूप सुंदर असा व्हिडिओ, तो आहे शिवजयंतीचा. तर आज आहे शिवजयंती आणि बघा माझ्या कॉलनीतले चिमुकले म्हणजे माझी मुलगी समृद्धी, समर आणि त्यांचे फ्रेंड्स मिळून किती सुंदर असं नियोजन करतायत. खूपच सुंदर दाखवते मी, एक मिनटं बॅक कॅमेराने. तर मी आहे वरती आणि यावर्षी आमच्या कॉलनीमध्ये रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मुलांचा खूप मूड ऑफ झालेला होता की आपण कशी तयारी करायची. हां, तिकडून सोडा, इकडं वळून घेते. तर हे काय हे चाललंय, समरची मम्मी इकडे झेंडा जास्त झालाय आणि मी लागल तसे आर्थिक मदत यांना केलेली आहे याच्यासाठी. हे सर्व हे मुलांनी केलेलं आहे बघा. हे मस्तपैकी इथून तिथून पताके लावलेले आहेत. रस्त्याचं काम चालू असतानाही, रस्ता व्यवस्थित नसतानाही मुलांनी खूप छान पद्धतीने केलेलं आहे हे बघा. आणि इथे हा मस्त झेंडा लावला आहे जो की सेंटरमध्ये नाही आला आहे, त्यामुळे आता तिकडनं जाऊन एक जण काढेल, मी इकडनं असा ओढून घेईल. हे पहा, अख्ख्या कॉलनीमध्ये सगळीकडे बघा तिथे एक झेंडा लावलेला आहे, दिसतोय का? तर बघा आवाज देत आहेत. आज पूर्ण दिवस समरची मम्मी समरची मम्मी चाललेलं आहे. हां बोल ना. हां ठीक आहे. हे बघा, ही मुलं मस्तपैकी झेंडा लावला आहे आता यांनी छान असा, खालून खूप मस्त दिसतोय तो बघा, तो जसा लावला आहे तसाच हा पण लावलेला आहे. शिवजयंती म्हटलं की मुलांना खूप उल्हास असतो, मस्त जोमा मस्तपैकी आनंदात आणि जोमामध्ये मुलांची तयारी चालू चालू असते. आणि मी पण त्यांना मला जशी होईल तशी मदत करते. आणि समृद्धीच्या पप्पांचं तर वेगळीच तयारी, म्हणजे एखाद्याच्या घरी लग्नाची तयारी जेवढी नसेल तेवढी समृद्धीच्या पप्पांची तयारी असते. काल रात्रीच पुरंदर किल्ल्यावरती ते ज्योत घेऊन चालत जातात आणि पहाटे ज्योत घेऊन येतात. आणि शॉपिंग, आजकाल प्रत्येक सण म्हणजे शॉपिंग फर्स्ट. पहिले शिवजयंती वगैरे म्हटलं की असं वाटतं नवीन पिढींना काही हे होत नाही, पण आता असं झालं आहे की नवीन पिढी उलट खूप छान जोमाने सर्व सण सर्व जयंती खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करत आहेत. आणि छोट्यांपासून मोठ्यापर्यंत खूप उल्हासाने आणि आनंदाने सर्व शिवजयंती साजरी करतात. समृद्धीचे पप्पा आता संध्याकाळी खूप मोठे आमच्या पूर्ण कोंढव्याचा जल्लोषात खूप मोठा कार्यक्रम आहे, रॅली आहे. आणि संध्याकाळचा व्हिडिओ मी आता ॲड करणारच आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला व्हिडिओकडे वळूयात आणि पाहूयात आमच्या घ कॉलनीतल्या चिमुकल्यांनी कशी तयारी केली आहे, कसं डेकोरेशन केलं आहे, पूजा कशी केली आणि या छोट्यांचा उल्हास आनंद तुम्ही पहा.
तर हे अशा प्रकारे मुलांनी मस्त डेकोरेशन केलेलं आहे. लागेल तेवढी मदत मी त्यांना केलेली आहे. शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला दोन मावळे ठेवलेले आहेत, ढोल वाजवणारे. आणि मस्तपैकी वरती एक शिवाजी महाराजांच्या प्रतिमा ठे लावलेली आहे आणि मागे भगवे असे शाल लावलेले आहे. बाजूला छोटे छोटे फ्लॉवर पॉट ठेवलेले आहे. दिवा, अगरबत्ती. सर्व मुलांनी खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे. साऊंड लावलेले आहेत मस्त, त्यावरती गाणे लावलेले आहेत. फक्त इथे कॉपीराईट येतं म्हणून मी सगळं म्यूट केले आहे. आणि आता एवढीशा चिमुकल्यांनी आरती चालू केलेली आहे. किती सुंदर उल्हास बघा त्यांचा आरतीचा. समृद्धी आरती करत आहे आणि हळूहळू सर्वांना पण आरती करण्याचा मान देत पण आहे. खूप अंडरस्टँडिंग आहेत सगळे, यांना सांगायची काहीच गरज पडत नाही. आणि अवतीभोवती सगळे असल्यामुळे मला व्हिडिओ तेवढा व्यवस्थित काढता येत नव्हता, कारण सगळी मुलं आजूबाजूला घेर घालून होती. त्यामुळे मी असं पायरीवरती वरती चढून जेवढं जमेल तेवढं शूट करून घेत होते. तर यांनी मस्तपैकी तिथे साऊंडला शिवरा <clears throat> Shivaji महाराजांची आरती लावलेली होती. आणि <laughs> गावाकडून आल्यामुळे पाणी चेंज झाल्यामुळे मला परत एकदा सर्दी आणि खोकला लागलेला आहे, आवाज बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या आवाज चेंज झालेला आहे. तरी पण मी प्रयत्न करत आहे तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवण्याचा. तर हे समृद्धीच्या मैत्रिणी आहेत ज्या की सर्व आरती करत आहेत. सर्वांनी मस्तपैकी मुलांनी भगवे कुर्ते सॉरी व्हाईट कुर्ते घातलेले आहेत, मुलींनी पण व्हाईट घातलेले आहेत. समृद्धी दरवर्षीच व्हाईट कुर्ता घालती, त्यामुळे मी तिला म्हटलं यावेळेस ऑरेंज घाल. आणि संध्याकाळी ती ऑरेंज साडी घालणार आहे. हा आमचा समर बघा, समर पण किती सुंदररित्या आरती करत आहे. ही समरची मित्र आहेत, सर्व छान सुंदररित्या आरती बनव करत आहेत. आणि मी प्रसादाला शेवयाची खीर बनवली होती. हा बघा एवढूसा सूर्या सूर्या पण आलेला आहे. आणि मग मी शिवाजी महाराजांना भोग म्हणून शेवयाची खीर ठेवलेली होती आणि ती सर्व मुलांना पण फार आवडली. शिवाजांची शिवाजी महाराजांची आरती मुलं खूप उल्हासाने करत आहेत. आणि त्यानंतर समृद्धीने आमचे व्हिडिओ बनवायला चालू केले, जे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. समृद्धीने हे सुंदर असे दोन व्हिडिओ खूपच सुंदर.